कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
100% सर्व ठिकाणच्या राष्ट्रीय जे नॅशनल हायवे जे आहेत त्या ठिकाणच्या एजन्सी ज्या आहेत त्या एजन्सी पूर्णच्या पूर्ण रिक्रूट ऑलरेडी केलेल्या असतात. परंतु आपल्याला माहीत आहे की गेल्या 26 दिवस कंटिन्यू हा पाऊस पडत राहिला. त्यामुळे पडत राहिल्यामुळे हे सगळं करणं किती पॉसिबल होतं हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. परंतु थोडीशी उसंत मिळाली की हे सर्वच्या सर्व जी डागडुजी जी आहे ती गणपतीच्या अगोदर 100% केली जाईल. 100% सर्व ठिकाणच्या राष्ट्रीय जे नॅशनल हायवे जे आहेत त्या ठिकाणच्या एजन्सी ज्या आहेत त्या एजन्सी पूर्णच्या पूर्ण रिक्रूट ऑलरेडी केलेल्या असतात. परंतु आपल्याला माहीत आहे की गेल्या 26 दिवस कंटिन्यू हा पाऊस पडत राहिला. त्यामुळे पडत राहिल्यामुळे हे सगळं करणं किती पॉसिबल होतं हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. परंतु थोडीशी उसंत मिळाली की हे सर्वच्या सर्व जी डागडुजी जी आहे ती गणपतीच्या अगोदर 100% केली जाईल.